गोरगरीब व कष्टकरी बहुजनांचे लोकनेते शिवचंद्र तायडे यांच्यावरील खोटे गुन्हे तात्काळ मागे घ्यावेत, मराठा बहुजन समाज बांधवांची मागणी. गोरगरीब व कष्टकरी बहुजन समाजाचे लोकनेते शिवचंद्र तायडे व इतर तिघांवर दाखल करण्यात आलेले खोटे गुन्हे तात्काळ मागे घ्यावेत, अशी जोरदार मागणी आज समाज बांधवांनी तहसीलदार नांदुरा यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. निवेदन देताना मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया काय दिल्यात ते पाहूयात. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी गोपाल पारधी. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
जय जिजाऊ. सामाजिक कार्यात सिंहाचा वाटा असलेले मराठा समाजाचे नेते आदरणीय शिवचंद्रभाऊ तायडे व त्यांचे चिरंजीव शंभूभाऊ तायडे हे गावातील एक भांडण आवरण्यासाठी गेले. कारण मराठा समाज हा नेहमीच मोठ्या भावाच्या भूमिकेत असतो. गावातील कोणाचे सुखदुःख पाहण्याचा मराठा समाज हा आवर्जून स्वतःहून धावून जात असतो. तर गावातील दोन गटातील वाद अडवण्यासाठी आपल्या गावातील वाद आपसात घ्यावा याकरता एक जे निर्मळ मनाने तिथे गेलेले शिवाभाऊ तायडे यांच्यावर समोरील व्यक्तीने जाणीवपूर्वक राजकीय द्वेषापोटी खोटा ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केलेला आहे. वास्तविक पाहता मराठा समाज हा प्रत्येक समाजाला घेऊन चालतो, प्रत्येकाला मोठ्या बंधूप्रमाणे छोट्या बंधूप्रमाणे त्यांचं नातं आहे. परंतु काही राजकीय लोक त्यांच्या फायद्यासाठी दोन समाजात जाणीवपूर्वक तेढ निर्माण करण्याचा हे कटकारस्थान आहे, याचा आम्ही जाहीर निषेध करतो. आमचे शिवाभाऊ तायडे अत्यंत निर्मळ मनाचे एक नेते असून मराठा समाजाचं आमचं भूषण आहे. असे आमच्या समाजाच्या माणसाला जो की कधी आजपर्यंत कुठल्याच जातीचा द्वेष करताना आढळला नाही, असा एक प्रेमळ माणूस ज्याच्यावर आज जर असा खोटा गुन्हा दाखल होत असेल तर हा निश्चितच एक निंदनीय विषय आहे. आम्ही संपूर्ण मराठा समाजाच्या वतीने याचा जाहीर निषेध करतो व शासनाला आवाहन करतो की तातडीने आमच्या शिवाभाऊ तायडे यांच्यावर झालेला खोटा गुन्हा दाखल हा ताबडतोब मागे घेण्यात यावा आणि जर तो घेण्यात आला नाही तर समाज याचा मोठ्या प्रमाणात उद्रेक करेल. म्हणून जर शिवाभाऊवर जो गुन्हा दाखल झालेला तो मागे घ्यावा आणि यानंतर मराठा समाजाला कोणी वाटेला जाण्याचा प्रयत्न करू नये आणि खोटा राजकीय खटाटोप करून आम्हाला अडकवण्याचा प्रयत्न करू नये, असे मी आमचे जे ज्या वैरी आहेत त्यांना सुद्धा आवाहन करतो. आणि जर यापुढे अशा घटना घडल्या तर आम्ही समाज आज जरांगे पाटलामुळे एकवट झालेला आहोत. आम्ही यापुढे मोठ्या ताकदीने एकनिष्ठ राहू आणि आमच्या समाजाला कोणत्या बांधावर जर खोटा गुन्हा दाखल करत असेल तर आम्ही त्या ऐरागैराची खैर करणार नाही, असे आम्ही जाहीर करतो. जय जिजाऊ, एक मराठा, एक मराठा.
झाला हा खोटा आहे. शिवाभाऊ फक्त एका समाजाचे नसून संपूर्ण समाजाचं नेतृत्व गेल्या 25 वर्षापासून ते करताय. आपण जर त्याचा इतिहास पाहिला तर एका काय SC समाजात जर एखादा पंचायत समितीची सीट असेल, जिल्हा परिषदेची सीट असेल, त्या ठिकाणी सुद्धा त्यांनी त्या समाजाला मदत केला आहे, सहकार्य केलं आहे आणि त्यांनी निवडून सुद्धा आलेला आहे. अशा समाजसेवक माणसावर जर खोटे आरोप होत असतील तर हे आरोप आपण सर्व समाज म्हणून आपण उधळून लावले पाहिजे. एक म्हण आहे, गांडू भडवे रणचढे हो गए मर्दों के हाल, गांडू भडवे रणचढे चढे हो गए मर्दों के हाल, पतिव्रता भुकीमुळे पेढे खाय छिनाल. अशी स्थिती या मतदारसंघामध्ये झाली आहे. अरे आम्ही मर्द आहो आणि तुम्ही खोटे आरोप लावून जर तुम्ही एक असा मर्दासारख्या माणसाला जर तुम्ही या अमानुषपणे या राजकीय हेतूने जर अशा पद्धतीची वागणूक देत असेल तर सर्वसामान्य लोक पेटून उठतील आणि त्यांना नक्कीच त्यांना त्यांच्या पाठीशी उभे राहतील, एवढंच या माध्यमातून सांगतो. आणि शिवाभाऊंच्या या कार्याला आम्ही अनेक वर्ष त्यांच्या मंगल कार्यालय त्यांनी दिले, अनेक सभागृह गेले, अनेक मोर्चामध्ये त्यांचा सहभाग असतो. अशा त्या घरातील जोडप्यांना, उमाताईंना किंवा शिवाभाऊंच्या मागे संपूर्ण समाजच नाही तर इतर सर्वच समाज, बहुजन समाज हा शिवाभाऊंच्या पाठीमागे आहे असं जाहीरपणे आम्ही सांगतो. आणि लवकरात लवकर प्रशासनासुद्धा याची एक भावनिक साथ समाजाच्या वतीने आपण घ्यावी आणि प्रशासनाने योग्य चिकित्सा करावी. ते फक्त भांडण आवरण्याकरता गेले होते. CCTVमध्ये कुठेही शिवाभाऊ दिसत नाही. पण अशा तुम्ही नीच वृत्तीचं काम करून जर शिवाभाऊंना अडकवत असाल तर निश्चितच आम्ही समाज म्हणून आणि बहुजन वर्ग म्हणून आम्ही निश्चित शिवाभाऊंच्या पाठीशी आहे असं जाहीरपणे सांगतो. आणि यापुढे जर या कामासाठी आंदोलन जर करायचं काम पडेल तर भविष्यामध्ये आंदोलन सुद्धा आम्ही करूया. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, जय जिजाऊ, जय शिवराय. आमचं तुमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय.